एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा निषेध असो, निषेध असो. शेतकरी विरोधी धोरणाचा, केंद्र शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणाचा जरा ताकदी द्यायला. कृषी द्रोही धोरणाचा निषेध असो, निषेध असो. केंद्र शासनाच्या कृषी द्रोही धोरणाचा निषेध असो, निषेध असो. केंद्र शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध असो, निषेध असो. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, केंद्र शासनाचा निषेध असो. केंद्र शासनाने 18 जून 1951 मध्ये शेतकरी विरोधी कायदे जे अस्तित्वात आले ते कायदे रद्द करावे, रद्द करावे. त्या कायद्याचा निषेध असो, त्या कायद्याचा निषेध असो. केंद्र शासनाने ते कायदे रद्द करावे. 18 जून 1951 चे जे कायदे शेतकऱ्याच्या विरोधात तयार झाले ते कायदे रद्द व्हावे.
आज आम्ही सगळं शेतकरी वर्ग वाकद या गावामध्ये 18 जून रोजी जो कायदा अंमलात आला त्याचा निषेध करण्यासाठी इथे सगळे जमलेलो आहोत. शेतकऱ्यांनी जो माल विकतो तो विकवता येत नाही. उदाहरणार्थ एक कंपनी सुई तयार करते, पण त्याचा दर ते कंपनी ठरवते. शेतकऱ्यांना मालाचा दर ठरवता येत नाही. या कायद्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलेले आहोत.
आज 18 जून हा दिवस शेतकऱ्यासाठी पारतंत्र्याचा दिवस असतो. याच दिवशी 18 जून 1951 मध्ये घटनेच्या परिशिष्ट 9 मध्ये शेती आणि शेतकरी विरोधी 250 कायदे अस्तित्वात आणून केंद्र शासनाने शेतकऱ्यांच्या जगण्यावर प्रतिबंध व निर्बंध लादून शेतकऱ्यांना मरणाच्या दारावर उभं करण्याचं काम केलेलं आहे. या कायद्याला केंद्र शासनाने किमान आता तरी रद्द करून शेतकऱ्याचं जगणं हे इतर समाज घटकाप्रमाणे सन्मानाचं करावं आणि शेतीमालाला हमीभाव द्यावा. कमाल जमीन धारणा कायदा असेल, आवश्यक वस्तू अधिनियम कायदा असेल, हे तातडीने रद्द करून शेतकऱ्यांना जगण्याची संधी या केंद्र शासनाने द्यावी. कारण आज ज्या आत्महत्या होत आहेत या शेतकरी विरोधी धोरणामुळे होत आहे. तेव्हा मी केंद्र शासनाकडे मागणी करतो आपल्या माध्यमातून की त्यांनी तातडीने हे कायदे रद्द करून शेतकऱ्याचं जगणं हे सुसह्य करावं.